तुळशी पसली रांगोळी आहे.
काढली आहे आम्ही तुळशी.
हो, पण आता ते पावसामुळे जराशी भिजली आहे ना आई?
हो, भिजली पावसाने.
ही पण आम्ही अशी मस्त पानांची आणि फुलांची काढली होती श्री राधा नावानी. तर ही आहे आमची दुसरी रांगोळी आजची.
तुळशीपाशी काढलेली.
तर असं आपण घर सजवायला पाहिजे जरा रोज, नाही का? असं थोडंसं छान वाटतं असं.
कोणी पाहुणे आलं पण छान वाटतं.
हो, म्हणजे एक असं एक आपण त्यांना welcome करतो आणि घर पण पॉझिटिव्ह आणि असं सुंदर वाटतं आपल्या मनाला पण. तर आता आम्हाला मंदिरात जायची पण तयारी करायची आहे. तर बघून घ्या आमची रांगोळी आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच तुमचा पाठिंबा आम्हाला मिळू द्या आणि आतापर्यंत सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि पुढे पण तुम्हाला अशी खूप इंटरेस्टिंग व्हिडिओज आणि स्पिरिच्युअल गोष्टींबद्दल तुम्हाला बघायला मिळेल. देवांचं, मंदिरांचे काहीतरी व्हिडिओज वगैरे आणि जेवणांचे पण आम्ही आता टाकतो आहे आणि खूप असे प्रॉडक्ट रिव्ह्यूज वगैरे असे इंटरेस्टिंग टिप्स तुम्हाला छान छान बघायला मिळतील. तर आमच्या चॅनलला असंच तुमचा सपोर्ट असू द्या.
लाईक करा, सपोर्ट करा.
हो. Okay, thank you.
छान छान आमचे सगळं रांगोळी वगैरे, प्रॉडक्ट वगैरे, रेसिपी वगैरे बघा.
चला, बाय.
बघा. मंदिराचं वगैरे बघा.
बाय बाय. चला.
बाय.